मैत्रिणींनो, आपल्या घराचा संपूर्ण आत्मा म्हणजे आपले स्वयंपाकघर, आपले kitchen. जिचे स्वयंपाकघर सुंदर तीच खरी गृहलक्ष्मी. नमस्कार मंडळी, सुप्रभात. homemaker विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आजचा माझा व्हिडिओ असणार आहे माझ्या kitchen tour चा. तर माझे kitchen जे आहे ते 7 बाय 7चे आहे. मोठ्या kitchenमध्ये तर सर्व गोष्टी ठेवायला खूप सारी जागा असते, पण लहान kitchenमध्ये सर्व गोष्टी मी कशा मॅनेज करते हे मी तुम्हाला दाखवते. आणि ज्यांना कुणाला असं वाटत असेल की आपलं kitchen फारच लहान आहे, तर असं अजिबात वाटून घेऊ नका, कारण मी तर जितक्या गोष्टी आपल्याला नेहमीच्या उपयोगी लागतात तेवढ्याच ठेवलेल्या आहेत, जास्त फाफट पसारा ठेवलेलाच नाही आहे. माझं kitchen हे मॉड्युलर kitchen तर नाही आहे, हे मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये आधीच सांगितलेलं आहे. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता माझ्या आजच्या kitchen tour ला सुरुवात करते. तर आता मुलांचा थोडा गोंधळ आहे, त्यामुळे मी व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करणार आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. तर हॉलमधून आतमध्ये आल्यानंतर उजव्या दिशेला हा पडदा लावून घेतलेला आहे आणि आतमध्ये सर्वात आधी इथे माझ्या दोन ज्या मांडण्या आहेत त्यामधली तुम्हाला अरेंजमेंट दाखवते. ते इथे मी वर सगळे एकसारखे पारदर्शक डबे ठेवलेले आहेत प्लास्टिकचे आणि त्याच्यामध्ये सगळे कडधान्य ठेवलेले आहेत. तर यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा लाल राजमा आहे, हिरवे वाटाणे आहेत, त्यानंतर मूग मटकी मिक्स केलेले आहेत, वेगळे मूगसुद्धा ठेवले आहेत. त्यानंतर इथे कुळीथ आणि वाल आहेत. त्यानंतर इथे मोठ्या बरणीमध्ये सैंधव मीठ आणि साधे मीठ मिक्स असे ठेवलेले आहे. त्यानंतर तूप आहे, बडीशोपचे डबे आहे, खाण्याचा सोडा, गवती चहा, थोडा लाल तिखटाचा डबा, त्यानंतर इथे ॲपल ज्यूस बनवू शकतो अशा गोळ्या आहेत, त्यानंतर मेथीदाणे आहेत, त्यानंतर इथे स्टीलच्या डब्यांमध्ये डाळी आहेत, त्यानंतर तीळ ठेवलेले आहेत, शेंगदाणे आहेत, कूट आहे, त्यानंतर हा डीमार्टमधून आणलेला गूळ आहे. तर हे लहान मोठे डबे सर्व माझ्या आईने दिलेले आहेत, त्याच्यामुळे मी ह्यामध्ये काहीच बदल केलेला नाही आहे. आता इथे वरची मांडणी जी आहे त्यामध्ये मी सर्व काही छोटे मोठे ताट, वाटी, पेले, त्यानंतर हे टिफिन तुम्ही ओळखताच, रेवा आणि ऋषीचे आहेत. आणि एक स्टीलचा टिफिन जो आहे तो खूप वर्षांपूर्वीचा आहे आमच्या अहोंचा. ते कॉलेजला जाताना तोच टिफिन घेऊन जायचे. आता इथे सगळ्यात आधी वरच्या कप्प्यामध्ये मी हळद आणि थोडासा गोडा मसाला ठेवलेला आहे. तर काचेच्या बरण्या वरच ठेवलेल्या बऱ्या पडतात, त्यामुळे रेवा आणि ऋषिकेशचं लक्ष जात नाही खेळताना तिकडे. आणि वर इथे मी बघा जे चॉपर आहे ते ठेवलेलं आहे. आणि या बाजूला इथे उजव्या बाजूला हे गुलाबी छोटेसे स्टँड लावलेले आहे, त्याच्यामध्ये एका बाजूला मी खिसणी ठेवलेली आहे.
आणि जे काही आपले चाकू सुरी ते लागतात ते सगळं आहे. चमचेसुद्धा मी त्यातच ठेवते. त्यानंतर इथे वॉटर प्युरिफायरचं कनेक्शन आहे, प्री फिल्टर आहे आणि वर हा मी ट्रे ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाहुणे आल्यानंतर मी त्यामध्येच चहा पाणी देते. आणि आता इथे बघा फिल्टर अजून भरायचं आहे, तर त्याचा नॉब चालू राहिला होता, मी बंद केला तो. भांडी घासण्याची घासणी मी प्री फिल्टरवरच ठेवलेली आहे, छोटीशी जागा होती. आणि त्यानंतर इथे हँडवॉश आहे आणि लिक्विड सोप आहे. आणि इथे बघा या बाजूला एक मोठीशी खिडकी आहे आणि त्या खिडकीमध्ये भरपूर सारी झाडे लावली. ही माझी गॅसची शेगडी लग्नानंतरच घेतलेली आहे, जवळजवळ 12 वर्ष झाली हिला. आणि ही चिमणी आत्ताच नुकती घेतलेली आहे. त्यानंतर हे पाणी पिण्याचे तांब्याची टाकी पण एक 5-6 वर्षापूर्वीच घेतलेली आहे, त्याला पाण्याचे नॉब असलेली. तर आता kitchen कट्ट्यावर फक्त एक वरण भाताचा कुकर आहे आणि इथे दूध तापवून ठेवलेलं आहे. त्यानंतर या बाजूला चिमटा, लाटणं, पोळपाट, तवा आणि टिश्यू पेपर जे नेहमी लागतो उजव्या हाताला. तर उजव्या बाजूच्या भिंतीला खरं तर आधी इथे फ्रीज होता, आता मी ती जागा मोकळी केलेली आहे, त्यामुळे खूप उजेड पडतो व्यवस्थित. वर वायफाय कनेक्शन आहे. इथे सर्व कात्री लावलेल्या आहे, कडले, झारा, उलथणं, भातवाडी या सगळ्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत ज्या अडकवायच्या असतात. आणि आता इथे बघा सिंकच्या खालचा पोर्शन जो आहे तो पूर्णपणे रिकामा आहे. आणि इथे आता खाली उरलेले जास्त कांदे आहेत, माझा मसाल्याचा डबा आहे, इडली पात्र आहे, मागच्या बाजूला अप्पे पात्रसुद्धा आहे. मिक्सर जेव्हा लागणार असतो तेव्हा पुढे मी घेते आणि मिक्सरची भांडीसुद्धा आहेत. इथे मागे आतमधल्या बाजूला भरपूर अशी जागा आहे. माझ्याकडे 2 कुकर आहेत, त्यामधला एक छोटा कुकर आणि ह्या टाकीमध्ये मी थोडंसं धान्य ठेवलेलं आहे कडुनिंबाची पाने घालून. त्यानंतर गहू आणि इतर पिठांचे डबे, चणा डाळ दळून आणलेले डबेसुद्धा इथे आहेत. त्यानंतर ही जी पाटी आहे स्टीलची, त्याच्यामध्ये मी आता कणिक वगैरे मळते, तर तेही डबे, थर्मास आहे. आणि इथे हा जो स्टीलचा मोठा डबा आहे त्यामध्ये मी एक्स्ट्रा सगळ्या जे काही धान्य असेल ते भरून ठेवते. तेलाचे पिशव्या असतात, लाकडी इथे चॉप करायचे टेबल आहे. त्यानंतर इथे दोन्ही गॅसचे सिलेंडर आहेत आणि सिलेंडरवर मी माझा बिडाचा तवा तेल लावून आणि जाड अशा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलेला आहे. आणि त्याच्या मागेच दुसऱ्या सिलेंडरवर एक खूप जुनी अशी खिसणी ठेवलेली आहे. हा बघा याच्यामध्ये तवा आहे बिडाचा. तेल लावून ठेवला की बिडाचा तवा चांगला राहतो. इथेच या बाजूला विळी ठेवलेली आहे मागच्या बाजूला आणि इथे तेलाची किटली आहे. तेलाची किटली अजूनही माझ्याकडे एक मोठी आहे स्टीलची, पण ती 2 किलोच्या वरची आहे, त्यामुळे खूप जड होते म्हणून मी ती लांबच ठेवलेली आहे.
kitchen कट्ट्याला लागूनच समोर सुंदर अशी मोठीशी सूर्यप्रकाश देणारी खिडकी आहे आणि या खिडकीच्या बाहेर मी झाडे लावलेली आहेत. तर इथे मी टरबुजाचे वेल लावला होता आणि आता इथे दोन फुलंसुद्धा आलेली आहेत वर त्याला पिवळ्या रंगाची. मागेसुद्धा एकदा टरबूज आलेला होता छोटासा आणि छान पिकलेला होता, तो मी दाखवला होता व्हिडिओमध्ये. आणि इथे बघा मिरचीची झाडं आहेत आणि त्यानंतर या बाजूला सदाफुलीचं, हे पांढऱ्या सदाफुलीचं झाड आलेलं आहे. अतिशय सुंदर येतात फुलं याला पण. आणि डाव्या बाजूला इथे मी छोटीशी जी कुंडी आहे त्याच्यामध्ये आधी कोथिंबीर लावली होती, त्याच्यानंतर ज्वारीचे काही दाणे घातलेले होते आणि त्याचं छान गवत उगवून आलेलं होतं, ते आम्ही गाईला दिलं होतं, तोसुद्धा व्हिडिओ मी दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे माझे छोटेसे kitchen आहे. आणि इथे खाली बघा कलर द्यायचा आहे, कलरचं काम राहिलेलं होतं आणि ते पूर्ण होऊ शकलं नाही. तर आमचा तर विचार चालू आहे सर्व ह्या टाईल्स बदलायच्या किंवा वॉलपेपर पण एक आता चांगला ऑप्शन आहे, तो सुद्धा लावून घेऊ शकतो, कारण इथे खालीच फक्त रंग निघालेला आहे, वरच्या बाजूला रंग चांगला आहे. आणि इथून असं बघितल्यानंतर समोरून kitchen असं दिसतं. तर इथे बाथरूम आणि टॉयलेट आहे खाली आणि इथे वर बघा टाकी आहे पाण्याची. त्याच्यानंतर सगळं काही सामान जे आहे घरातलं क्लिनिंगचं ते तिथे ठेवलेलं आहे. आणि इथे पण टाकी आहे पाण्याची आणि जे काही नको आहे ती भांडी सगळी अशी वर ठेवलेली आहे. आणि या बाजूने बघा असे दिसते माझे kitchen. त्यानंतर बाथरूमच्या दरवाजावर असे छान मिकी माऊस, मिनी माऊस आहे, माझ्या दोन्ही मुलांना आवडतात. आणि इथे डिशवॉशरवरती ही फ्रूट बास्केट आहे ज्याच्यामध्ये कांदे लसूण ठेवलेले आहेत. जेव्हा थंडीचा सीझन असतो तेव्हा याच्यामध्ये फळं ठेवते. आणि हे डिशवॉशरचा मी सेपरेट व्हिडिओ केलेला आहे आणि तो नक्की तुम्ही पाहू शकता व्हिडिओ. आणि हे लहान आहे माझे डिशवॉशर वोल्टास बेकोचे, पण खरंच खूप फायदेशीर आहे. जेव्हा मला बरं नसते किंवा पाळीच्या त्या दिवसांमध्ये जेव्हा आपल्याला त्रास होत असतो तर तेव्हाच मी जास्त करून वापर करते. इतर वेळी तर आपण हातानेच सर्व भांडी घासतो. आणि सिंकचा एरिया मी नेहमी स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करते, जेणेकरून डास झुरळ होणार नाहीत. आणि kitchenला लागून हॉलची जी माझी गॅलरी आहे त्यामध्येच आम्ही हा आमचा वर्लपूलचा फ्रीज ठेवलेला आहे. हा सुद्धा लग्नानंतरच आम्ही घेतला होता, त्याचं पेंट आता बऱ्यापैकी गेलेलं आहे. फ्रीजमध्ये कमीत कमी सामान ठेवण्याचा माझा नेहमीचा प्रयत्न असतो. अगदीच लागणाऱ्याच वस्तू फक्त असतात, जास्त लोड करत नाही. आता इथे बघा मी सुकं खोबरं ठेवलेलं आहे, इथे फळं आहेत आणि त्यानंतर या बाजूला वर कॉफी चिंच ठेवलेली आहे. आणि इथे मी आलं आणि बेकिंग सोडा आणि त्याच्यानंतर इथे आवळा ज्यूस वगैरे आहे, गुलकंद आहे.
आणि त्यानंतर विनेगर आहे. तर पुढे काही नवीन बदल करेन तेव्हा नक्की तुमच्यासोबत तो सुद्धा व्हिडिओ शेअर करेन. मी kitchenमध्ये कोणत्याही प्रकारचे प्लांट किंवा कोणत्याही प्रकारचं डेकोरेशन केलेलं नाही आहे. माझ्या kitchenच्या समोर एकदम मोठीशी खिडकी आहे, त्याच्यात मी 3 ते 4 झाडं लावलेली आहेत. तर त्याच्यामुळे मला भरपूर सूर्यप्रकाशसुद्धा मिळतो, छान गार हवासुद्धा मिळते. इतर काही शोभेचे प्लांट वगैरे ते सगळं नाही लावलेलं आहे. तर कसं वाटलं माझं kitchen तुम्हा सर्वांना मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.